नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, Parbhani News मध्ये स्वागत करतो. उद्या येणाऱ्या एक ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्ताने आज त्यांच्या या अण्णाभाऊ साठे पुतळा परिसर बसस्टँडच्या परिसरामध्ये हे या ठिकाणी युद्ध पातळीवर ते सुशोभीकरणाचं काम चालू आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी या कंपाऊंड वॉलची या ठिकाणी मागणी होती, ती यावर्षी महानगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. आणि बहुजन क्रांती सेनेचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष राधाजी शेळके हे आपल्यासोबत आहेत आणि ते भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सुद्धा आहेत. त्यांच्या अथक परिश्रमातून या ठिकाणी हा या ठिकाणी वॉल कंपाऊंड तयार होत आहे आणि जे या समाजातील जे नेते आहेत त्यांचं सुद्धा याला समर्थन मिळालेलं आहे. आपल्यासोबत राधाजी शेळके आहेत, काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया.
विश्वरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती दोन दिवसावर आलेली आहे. एक ऑगस्ट रोजी भव्य दिव्य हा देशभरात सोहळा साजरा होतो, तसाच परभणी जिल्ह्यामध्ये हा जयंतीचा सोहळा साजरा होतो. त्या अनुषंगानं परभणी शहरामध्ये गेल्या तीन वर्षाखाली साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा भव्य दिव्य असा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. परंतु खालचं सुशोभीकरणाचं काम ते बाकी राहिलेलं होतं. या सुशोभीकरणाच्या कामाला महापालिकेचं आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये आयुक्त साहेब आणि त्यांचं सर्व कर्मचाऱ्यांचं सहकार्य आहे. या सुशोभीकरणाचं काम शिवसेना शिंदे गटाचे माजी जिल्हाध्यक्ष प्रवीण भैया देशमुख यांच्या सौजन्यातून या ठिकाणी हे काम मोठ्या प्रमाणामध्ये सुशोभीकरणाचं चालू झालेलं आहे. रविवारपासून हे काम सुरू झालेलं आहे. एकतीस तारखेपर्यंत हे काम पूर्णत्वास जाईल आणि परभणी शहरातला जो काही पुतळा आहे या पुतळ्याच्या अनुषंगानं हे सुशोभीकरण अत्यंत सुंदर प्रकारे या ठिकाणी होत आहे. या सगळ्या कामासाठी परभणी शहरातील सर्व बहुजन समाजातील नेते यांचं देखील समर्थन आहे आणि सर्व समाज बांधवाच्या ज्या इच्छा आहेत या पुतळ्याच्या माध्यमातून पूर्ण झालेल्या आहेत. उर्वरित काम राहिलेलं होतं ते काम आता दोन दिवसामध्ये पूर्ण होत आहे. धन्यवाद. जय लवकर.
भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी राधाजी शेळके होते. त्यांनी माध्यमाशी सांगितलेले की या ठिकाणी जी आमची मागणी होती, जे कंपाऊंड वॉल, जे सुशोभीकरण होतं या ठिकाणी ते पूर्णत्वास झालेलं आहे आणि उद्याच्या येणाऱ्या एक ऑगस्ट रोजी जे अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरी होत आहे आणि मोठ्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सुद्धा ही जयंती साजरी होत आहे. Parbhani news cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.